है ना, चला. आता संक्रांत आली. संक्रांत म्हटलं की आपली भोगीची भाजी, तिळगुळाची पोळी आणि तीळ लावून असं कडक भाकरी, हे आपल्या मराठी माणसाला का नाही ही करायलाच लागतंय. सगळं सणवार ही भार आपली का नाही संस्कृती जपायलाच लागते. म्हणून का नाही आज तुम्हाला का नाही तिळाची खुसखुशीत का नाही खमंग पोळी करून दाखवणार.
ह्या दिवसात का नाही थंडी लय असत्या, म्हणून का नाही बाजरीची भाकरी, तिळाच्या पोळ्या म्हणून खायच्या असते त्या.
4 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्याच्यात हे का नाही थोडंसं अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलं, ही ह्यात मिक्स करायचं. तर तुम्ही कधी पण तिळाच्या पोळ्या करायला नाही तिळगुळाच्या, तर नुसतं का नाही गव्हाच्या पिठाच्या करायच्या नाही त्या. थोडं तर बेसन घातलं का नाही त्याला एकदम खुसखुशीतपणा येतोय आणि खायला पण खमंग चांगलं लागतं. चवीनुसार मीठ टाकायचं, 1-2 चमचे तेल सोडायचं. कच्चं तेल, गरम सोडायचं नाही, नाहीतर पोळ्या एकदम कडक होत्या त्या. असं तेल का नाही सगळ्या पिठाला लागलं असं सगळं मिक्स करून घे. आता थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं. मी रेसिपी करायला की तुम्ही विचारताय काकू काटवट कुठनं आणला, चांगली आहे, कुठं मिळेल, तर ती पहिला जुनी काटवट आहे का नाही ती आमच्या आईची, म्हणजे आईच्या सासूची आहे, माझ्या आजीची ती काटवट आहे. आणि आता ही काटवट नवीन आहे का नाही ही पंढरपुरासनं आणल्या. पंढरपूरला ह्या काटवटी असल्या मिळते. पीठ कवा पण आपण का नाही असं तिळगुळाच्या पोळ्या करताना घट्टच मळायचं, नाहीतर काय होते पातळ पिठातनं सारण बाहेर येतंय, म्हणून घट्ट पीठ मळून घ्या. हो काय अशी घट्ट कणिक मळायची. थोडं कणकेला असं वरनं तेल लावायचं म्हणजे कडकपणा येत नाही. आणि एक 10 मिनिटं झाकून ठेवायची ह्याला आता भिजायला. तिळपोळीसाठी का नाही आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी शेंगदाणं आणि तीळ भाजून घ्यायचं. ते शेंगदाणं भाजून घ्यायचं. शेंगदाणं भाजताना लय काळपट पण भाजायचं नाही आणि लय पांढरं पण ठेवायचं नाही. आता शेंगदाणं खरपूस भाजल्यात उतरून घेऊया. ते तीळ वाटीभर भाजून घ्यायचं. तीळ पाट्यावर बारीक वाटून घ्यायचं. आता हे असं बारीक वाटून घेतलंय, गुळाबरोबर आणि जरा वाटून घ्यायचं. आता काढून घेऊ.
त्याच पाट्यावर का नाही शेंगदाणं वाटून घ्यायचं. तुम्हाला शेंगदाण्याचे फोलकाट ह्या काढू वाटलं तर काढा, नसेल तर असं ठेवलं तर पण चालतं. या मी असंच ठेवून वाटा लागलो. या 5-6 वेलदोड सोलल्या ती ही पाट्यावर बारीक करून घ्यायची. आता ह्याच्यावर वेलदोड्याची पूड टाकायची. 2 वाट्या का नाही गूळ बारीक करून घेतला, ही ह्यात घालायचं. आणि आता पाट्यावर अनेक वेळा का नाही जरा वाटून घ्यायचं, म्हणजे एक जीव होतो. या थोडं थोडं करून का नाही हे असं जरा पाट्यावर वाटून घ्यायचं. गुळ पाट्यावर शेंगदाणे हे वाटले का नाही, हे असं एक जीव होतोय बघा. असं सारण करून तुम्ही फ्रीजला ठेवलं का नाही 2 महिने खराब होत नाही. आपण चपात्याला कणिक मळतोय का नाही, त्यातच थोडंसं असं घातलं की मुलांच्या डब्याला होतंय. आधीमध्ये आपल्याला पण चहा बरोबर नाश्त्याला हे पण चांगलं लागतंय खायला. आता कुठं तर तुम्ही प्रवासाला निघाला तर हे 2-2 3-3 दिवस ह्याच्या पोळ्या खराब होत नाही. त्या ह्या जरी नेल्या तरी पण चांगल्या राहत्या.
कणिक तेल लावून का नाही असं मळून घ्यायचं, म्हणजे एकसारखा कणकीचा जीव होतो या.
पोळ्या करून घेऊया. कुठली पण सारणाची पोळी तुम्ही करत असताय का नाही तर त्याला उंडा महत्वाचा, कारण त्याच्यात आपण सारण भरलं का नाही त्याच्या पूर्ण कणकीच्या कडेपर्यंत सारण यायला पाहिजे. मग एक एक वेळा काय होतंय माहिती का, मधीच तेवढं गोल सारण भरतंय आणि कडनी कणिक तशीच राहत्या. म्हणून ही उंडा करताना का नाही महत्वाचा असतो. या कडेपर्यंत सारण पोचाय पाहिजे. पुरणाची पोळी असून दे, सारण असून दे, कुठली पण सारणाची पोळी असून दे. हे असे का नाही वाटीसारखे कणिक करून घ्यायची. अहो काय अशी आपण घेतले का नाही वाटीसारखे कणिक करून, ही ह्याच्यात घालायचं असं सारण. हो काय थोडंसं दाबायचं हे, आणि मग का नाही चौबाजूनं का नाही हे असं जुळवून घ्यायचं. आता हे सगळीकडं हे सगळे चौबाजू का नाही एका ठिकाणी आणायचे. हो काय, हो काय मोदकासारखं करून घ्यायचं हे का हे. आणि महत्त्वाचं म्हणजे सारण तुमचं कडेपर्यंत का जात नाही, कारण हे आपण असं वर टोच आलेले असतं का नाही हे कणिक, हे अशीच दाबतोय तर ह्याला दाबायची नाही, असं गोल करून हे काढायची आणि हे असं करायचं. आणि ह्याला जरा आपण हातावर असं गोल गोल करून घ्यायचं, म्हणजे सारण चौबाजूपर्यंत पसारतं या. हे बघा हे असं ह्याला जरा असं थापायचं भाकरीसारखं, हे का हे असं करायचं. आता ही जरा वाळलेल्या पिठात असं का नाही पीठ लावून घ्यायचं ह्याला, आणि ह्याला असं फुलार आबदारी लाटायचं.
त्या पोळ्या लई मोठ्या नसत्यात, लहान लहानच असते त्या. हे कडेपर्यंत सारण कसं पोचलंय बघा, आहे का नाही, पसारलंय. असा त्यासाठी का नाही हुंडा महत्वाचा करून घ्यायचा. पोळी टाकायच्या अगोदर का नाही थोडंसं तूप टाकायचं ह्याच्यावर. पोळी टाकायची असं बारीक वर फुगा आलं की नाही उलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूला पण तूप लावून घ्यायचं असं, आणि खरपूस भाजायच्या, कच्च्यावर काढायच्या ना, अशा फुगते त्या, है का. जर तुम्ही प्रवासाला ह्या पोळ्या घेऊन जाणार असलं तर का नाही तूप लावून करायच्या नाही, तेल लावून करायच्या, कारण 2-3 दिवस पोळ्या ठेवल्या का नाही तुपाचा असं जरा भुरकाट वास येतो या, म्हणून तेल लावून न्यायच्या म्हणजे चांगल्या राहत्या. आता आपण ह्या पोळ्या नुसत्या संक्रांतीला करतोय का नाही, तर आधीमध्ये करून खाल्ल्या तर पण चालतंय. कोण आजारी माणसं असली की आपण गुळ शेंगदाणे देतो का नाही खायला, लाडू करून म्हाताऱ्या माणसासनी, तसं तुम्ही प्रवासाला न्या, कुठल्या पाहुण्यांच्याकडे गेला तरी केलं तरी पण चालतं या. आणि आता पुरी चालल्या सासरला तरी करून दिल्या तरी पण चालतंय, तरी तेवढंच त्यासनी बरं वाटतं या. आणि हे काय पोळ्या करून ठेवला तर 2-4 दिवस तुम्ही खाल्ला तरी पण चालते त्या, लगेच खराब होत नाही त्या ह्या पोळ्या.
माझे एक लेक, जावईच्या दोन लेकी, त्या जावईच्या दोन लेकी, अशा 4-5 लेकी असं सासरला निघाल्या म्हणजे आम्ही तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या करून त्यासनी चवडच्या चवड बांधून देत होतो. आणि म्हातार माणूस जर असलं तर ते चवीनं खात होतं.
आता हे बघितलं का, सारण पूर्ण पोळीच्या कडेपर्यंत पोचलं या. हुंडा महत्वाचा आहे, व्यवस्थित हुंडा झाला आणि सारण भरलं की कडेपर्यंत जातंय, नाही हे एवढंच सारण राहतंय आणि हे सगळी कडं आणि कणिकच असते. ह्या बघा सगळ्या पोळ्या कशा झाल्यात. आणि लय मोठ्या पण करायच्या नाही, लहान लहानच पोळ्या करायच्या. आणि कडेपर्यंत कसं सारण गेलंय बघा, हे बघा हे किती खुसखुशीत झाल्यात, हे का, हो काय कडेपर्यंत सारण पोचलंय, हे का, हे बघा. आई ते सारण आता बाजूला ठेव आणि ही पोळ्या कशा झाल्यात खाऊन बघ, सर बाजूला.
आई, तू पण पोळी खा. असं एकावर एक पोळ्या ठेवल्या का नाही, मऊ राहते त्या. गव्हाच्या पिठात बेसनचं पीठ घातले का नाही तुम्ही, बेसनच्या पीठ का नाही सारणात जरी थोडं तुपात भाजून घातला तरी पण चालतंय, नाहीतर कणकीत घातला तरी पण चालतंय, दोन्ही एकच आहे.